नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काटापदराच्या साडीवरील तसेच पैठणी साडीवरील ब्लाऊजच्या मागच्या गळ्याचे सुंदर सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन साडीवरील ब्लाऊज शिवून घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याच मैत्रिणी नेहमी त्याच त्याच सिंपल पॅटर्नचा ब्लाऊज शिवून घेत असतात आणि त्यामुळे महागड्या साडीवरही हवा तसा लुक मिळत नाही. सध्या काठांच्या साड्यांना पॅचवर्क ब्लाऊज खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. साडीचा काठ काढून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे ब्लाऊजच्या बॅकनेकला पॅचवर्क करून घेऊ शकता किंवा ब्लाऊजच्या बॅकनेकला गोल्डन लेस, not किंवा वेगवेगळ्या प्रकारचे गोंडे लावू शकता. ह्यामुळे तुमच्या साडीमधला लुक हा चेंज होतो. आपल्या साडीच्या पदरामुळे ब्लाऊजचे स्लीव्ज आणि बॅकनेक हा जास्त दिसतो. त्यामुळे ब्लाऊजचा बॅकनेक हा जितका अट्रॅक्टिव्ह असेल तितकाच तुमचा लुक हा सुंदर दिसतो. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे ब्लाऊजचे बॅकनेक डिझाईन्स घेऊन आले होते, जे तुम्हीसुद्धा तुमच्या साडीवर नक्कीच ट्राय करून पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.